राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष व मुख्य प्रवक्ते माजी खासदार आनंद परांजपे यांचा वाढदिवस काल मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आनंद परांजपे यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळपासून विविध समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात आले. आपला वाढदिवस साधेपणाने साजरा करत वाढदिवसानिमित्त शुभेच्छा द्यायला येणाऱ्यांनी बुके न आणता वह्या घेऊन यावे असं आवाहन करण्यात आले होते. शुभेच्छा द्यायला येणाऱ्या सर्वांनी मोठ्या प्रमाणात वह्यांची भेट दिली. या सर्व वह्या आपण ठाणे महापालिकेच्या गरीब विद्यार्थ्यांना देणार आहोत असं आनंद परांजपे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. आनंद परांजपे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी सकाळपासूनच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालय फ्लॉवर व्हॅली येथे शुभचिंतकांनी एकच गर्दी केली होती. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, गोपाळ लांडगे, राष्ट्रवादीचे सूरज चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते नजीब मुल्ला, माजी नगरसेवक मिलिंद पाटील, महेश साळवी, सचिन म्हात्रे, प्रकाश बर्डे, मनोज शिंदे, प्रभाकर सावंत, महिला अध्यक्षा वनिताताई गोतपगार, युवक अध्यक्ष वीरू वाघमारे, परिवहन सदस्य मोहसिन शेख, शैलेश शर्मा, धनंजय सिंह, परेश कोळी तसेच सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला पदाधिकारी व नेते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज वाढदिवस साजरा करत असताना एक सामाजिक बांधिलकीतनं मी सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं होतं की ठाण्यातील गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना आता शाळा सुरू होणार आहेत, वह्यांची आवश्यकता असते आणि त्यामुळे केक किंवा पुष्पगुच्छ न आणता वह्या त्यांनी मला वाढदिवसानिमित्त द्याव्या. ज्या काही आज वह्या जमा होतील या येणाऱ्या काळामध्ये आम्ही महापालिकेच्या शाळांमध्ये गरीब विद्यार्थ्यांना हे वाटणार आहोत आणि मला विश्वास आहे की चांगला प्रतिसाद त्याला मिळतोय. वाढदिवसाच्या निमित्ताने मला जे जे आज भेटायला येतात सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आपण बघितलं गेलं की वाढदिवस हा मोठ्या गाजावाजात करतात, फटाके असं न करता.
नाही, मी नेहमी साधेपणाने वाढदिवस माझा साजरा करतो. माझ्यावर प्रेम करणारे माझे कुटुंबातली लोकं असतील, मित्रपरिवार असतील, राजकारणामध्ये माझ्याबरोबर काम करणारे माझे सहकारी असतील, सगळ्या जणांना माहिती आहे की मी दरवर्षी साधेपणाने वाढदिवस साजरा करतो, तसाही करतोय. आणि यावेळेला बुके आणि केक न आणता वह्या आपण मला शुभेच्छा म्हणून द्याव्यात, जेणेकरून त्या गरजू गरीब विद्यार्थ्यांना त्या मला वाटता येतील.
काय सांगाल?
साहेब, संकल्प काय येणाऱ्या महापालिका निवडणुकीत?
आणि आज कुठल्याही प्रकारचं राजकारण नाही, आज वाढदिवस आहे, सगळ्यांच्या सदिच्छा आणि शुभेच्छांचा मी स्वीकार करतो.